सगळ्यांना विचार पडला की माझीच उमेदवारी का? गेल्या वेळेस आदरणीय दादासाहेबांच्या सांगण्यावरून आपण विद्यमान खासदाराला मतदान केलं. मतदान केल्यानंतर हा माणूस एवढा निष्क्रिय निघाला 5 वर्षामध्ये. गावोगावी साधा दिवा सुद्धा लावला नाही, कुणाची गाठभेट नाही, कुणाच्या सुखादुःखात सहभागी झाला नाही. म्हणून माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेने दादांकडे विनंती केली की भैयाला पाठवून द्या आमच्याकडे, आमचं म्हणणं काय ते समजून घ्यायला सांगा. गेले 6 महिने मी दादांच्या आदेशाने पूर्ण माढा लोकसभा मतदारसंघात फिरलो, लोकांची मतं जाणून घेतली आणि मग ठरवलं की आता आपल्याला पर्याय नाही. माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व सामान्य जनतेचा स्वाभिमान जो आहे तो स्वाभिमान खऱ्या अर्थानं जर टिकवायचा असेल तर पवार साहेबांच्या पक्षामध्ये जाऊन तुतारी घेतलेला माणूस या चिन्हावर उभा राहण्याशिवाय पर्याय नाही. आणि जर स्वाभिमान टिकवायचा असेल, माढा लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्याचा स्वाभिमान टिकवायचा असेल तर पवार साहेबांशिवाय पर्याय नाही, म्हणून मी हा निर्णय घेतला. आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, नरवीर उमाजी नाईक यांच्या पुरोगामी विचारसरणीचा महाराष्ट्र आहे. मला आवर्जून सगळ्यांना सांगायचं आहे, हे पुरोगामित्व कोण टिकवू शकतं तर स्वाभिमानाने कोण टिकवू शकतं तर केवळ आणि केवळ पवार साहेब टिकवू शकतात. म्हणून आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे जायचं आहे. आज आपण पाहतो, सगळ्या वक्त्यांनी सुद्धा आपल्या भाषणात सांगितलं, देशभरातील शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, महिलांची काय अवस्था आहे, युवकांची काय अवस्था आहे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही कसला, दुधाला दर नाही, कांद्याची परिस्थिती काय आहे, दर यायला लागला की एक्सपोर्टला बॅन आणलं आणि दर खाली घसरले. लोक सांगत होती मला फिरताना की भैया गेल्या वर्षी 3 लाखाची पट्टी मिळाली, आता फक्त 1 लाखाची मिळाली. कुणी वाताहत केली?
त्याच पद्धतीनं आपल्या उजनी धरणाची अवस्था काय केली साहेब? जिल्ह्याला कोण कारभारी राहिले नाही 2009 सालापासून, दादांच्या पालकमंत्री काळापासून आजपर्यंत कुणी वाली राहिले नाही. उजनीला 17 साईट मालक झालेले आहेत. कोण बी उठते ते दरवाजा उघडते, कोण बी उठते दरवाजा उघडते. मध्ये पंढरपूर आणि मोहोळ तालुक्यातल्या लोकांनी मोर्चा काढला, पाणी पास झाला तर पाणी थांबवा. आज परिस्थिती काय आहे? सगळे शेतकरी मला फिरताना सांगत होते, 2004 साली दादा जेव्हा पालकमंत्री होते, वरच्या पुणे जिल्ह्यातून 8 TMC पाणी आणलं आणि दुष्काळाची झळ या सोलापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना पोचून दिली नाही. या पद्धतीचं काम दादांनी केलं. आज एवढी मालकं होऊन बसलेली आहेत या ठिकाणी की पालकमंत्र्यांना काय कळतच नाही. जो तो खालच्या लेवलला निर्णय घ्यायला लागलाय, त्या अधिकाऱ्यांवर दबाव आणतायत आणि पाणी सोडतायत. आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे साहेब, महाराष्ट्रातून जवळजवळ 24,000 कंटेनर केळी ही एक्सपोर्ट झाली. त्यात 14,000 कंटेनर केळी ही एकट्या सोलापूर जिल्ह्याने एक्सपोर्ट केली. त्यासाठी आमच्या जिल्ह्याला या ठिकाणी केळी संशोधन केंद्र झालं पाहिजे. डाळिंब उत्पादक आहे, द्राक्ष उत्पादक आहे. मध्यंतरी आपण येऊन गेला, आज मनुक्याच्या दराची अवस्था काय आहे आपण पाहिली. आणि हे सगळे जर रांकेला लागायचं असेल तर आपल्या नेतृत्वाखाली आज जी नवीन पिढी सोलापूर जिल्ह्यात उभी राहते, तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये शेती प्रक्रिया उद्योग उभा करायचे आहेत आणि इथल्या मुलांच्या हाताला रोजगार मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. प्रत्येक तालुक्यात मिनी MIDC झाली पाहिजे आणि त्या मिनी MIDC मध्ये शेती प्रक्रिया उद्योग उभा राहिला पाहिजे. त्यासाठी आपल्या मार्गदर्शनाखाली माझी उमेदवारी आहे. माढा तालुक्यातील कुर्डवाडीचं रेल्वे वर्कशॉप जे आहे त्याला काम मिळालं पाहिजे. कुर्डू शहरातलं जे रेल्वेचं ट्रॅक आहे तिथं अंडरपास किंवा ओव्हरब्रिजचं काम झालं पाहिजे. साहेब, टेंभुर्णीत MIDC आहे, परंतु माढा तालुक्यातल्या जनतेला आपण विचारा की ह्यातलं एक तर पोरगं तिथं कामाला आहे का? तिथं जेवढ्या कंपन्या आहेत तिथं सगळ्यांना दम दिला गेलेला आहे की माढा तालुक्यातलं एक सुद्धा पोरगं तिथं सर्व्हिसला लागता कामा नये. सगळी परप्रांतातनं आलेली मुलं तिथं काम करतायत. माझी उमेदवारी या तालुक्यातलं एक ना एक पोरगं त्या MIDCत कामाला लागलं पाहिजे, त्यासाठी मी माढा तालुक्यातल्या तरुणांच्या मागं उभा राहणार आहे. माढा तालुक्यात उच्च शिक्षणाची फार मोठी अडचण आहे. ते शिक्षण उभं करण्याच्या दृष्टिकोनातून, या भागातील मुलांना याच ठिकाणी शिक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातून, संस्था उभा करण्याच्या दृष्टिकोनातून माझी उमेदवारी आहे. कुर्डू परिसरातील 13 गावातील सीना माढा उपसा सिंचन असेल, भेंड ओढ्यातील पाणी असेल, बावी तुळशी परतेवाडी परिसरातील गावातील सीना माढा उपसा सिंचन योजनेसाठी असेल, जे जे काही बारीक प्रश्न माढा तालुक्यातील राहिलेले आहेत त्यासाठी माझी उमेदवारी आहे. साहेबांना फक्त मी जाता जाता एवढंच सांगतो आणि मतदारांना एक सांगतो, एक गोष्ट आठवली म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलतो. साहेब, सोलापूर जिल्ह्याची अवस्था अशी आहे आज की माझ्यासारखा एक, जर 2 मिनिटं बस असेल, माझ्यासारखा एक शेतकरी तरुण सरपंच एका खेडेगावात असतो आणि त्या गावात एक नवीन कॉलेज उघडलेलं असते आणि त्या कॉलेजच्या गॅदरिंगच्या कार्यक्रमानिमित्त त्या ठिकाणी प्राचार्य त्या सरपंचाला निमंत्रण द्यायला येते. गावचा एक साधा भोळा सरपंच असतो, तरुण असतो, नेहरू शर्ट धोतर घालायची सवय असते त्याला. आणि तिथं तो प्राचार्य आल्यानंतर सरपंचांना म्हणते की संध्याकाळी गॅदरिंग आहे, तुम्ही उद्घाटनाला या. सरपंचाच्या आजूबाजूला कार्यकर्ते बसलेले असतात, त्यात एक बेरकी कार्यकर्ता असतो, म्हणतो सरपंच येते, परंतु सरपंच म्हणतात नाही बाबा, तहसीलदारला घेऊन जावा, बीडीओला घेऊन जावा, माझं काय काम आहे तिथं. सगळे आग्रह करतात, सरपंच ते आमंत्रण स्वीकारतात. आमंत्रण स्वीकारल्यानंतर सगळे जी मंडळी कार्यकर्ते बसलेले असतात ते सरपंचाला म्हणतात तू काय शर्ट पॅन्ट घालून जाणार काय? ते प्राचार्य कसा आलता बघितलं का, शर्ट पॅन्ट सूट बूट घालून आलता. कॉलेजची तरुण बरं आहे, तिथं शर्ट पॅन्टच घालून गेलं पाहिजे. ते तर आयुष्यात कधी शर्ट पॅन्ट घातलेलं नसते. त्या सरपंचाला सगळी कार्यकर्ते मंडळी घेतात, मोडनिंबला येतात, शर्ट घेतात, पॅन्ट घेतात, पुन्हा गावाकडे माघारी निघून जातात. गावाकडे गेल्यावर घरी जाते सरपंच, जेवण करते. जेवण केल्यानंतर बायकोला बोलवून घेते खोलीकडे, शर्ट घालून दाखवते, पॅन्ट घालून दाखवते, पॅन्ट थोडी लांब झालेली असते. मग बायकोला सांगतात ही पॅन्ट घ्या, अमुक अंतरावरती कापा, टीप मारा, कपाटात ठेवून टाका. बायको म्हणते आताच जेवण झालीत, मला दोन्ही भांडी करायचे आहेत, तुम्ही हे काम तुमच्या मुलीला सांगा. सरपंच मुलीकडे जातात, ती पॅन्ट घे, काप, टीप मार, कपाटात ठेव म्हणून सांगते. मुलगी म्हणते तुम्हीच माझ्या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाला येणार आहे, मला नाटकाचा सराव करायचा आहे, तुम्ही तुमच्या आईंना काम सांगा, आजीला काम सांगा. आजीकडे जाते तर आजीबाई म्हणते मी थकले, तुझं तूच करून घे. बिचारा सरपंच ती पॅन्ट घेते, गडबडीच्या नादात कापते, टीप मारते, कपाटात ठेवून टाकते.
दोन्ही भांडी झाली की बायकोला आठवण होती, नवऱ्यानं काहीतरी काम सांगितले. बायको ती पॅन्ट घेते, कापते, टीप मारते, कपाटात ठेवून टाकते. जरा वेळ झाली की मुलीला आठवण होती, वडील एवढे लाड करतात आपला, मुलगी सुद्धा पॅन्ट घेते, कापते, टीप मारते, कपाटात ठेवून टाकते. आजीबाईंना आठवण होती, सून आल्यापासून लेकाने पहिल्यांदाच काम सांगितलं, आजीबाई सुद्धा ते पॅन्ट घेतात, कापतात, टीप मारतात, कपाटात ठेवून टाकतात. हे बिचारा गाववाड्याचं काम उरकत उरकत संध्याकाळी घराकडे येते, चहा पाणी करते, हातपाय तोंड धुते, कपडे घालायला जाते, शर्ट काढते, शर्ट घालते, पॅन्ट काढते, पॅन्ट घालते, तर त्या पॅन्टची झालेली असते हाफ चड्डी. साहेब, मागच्या काळात लय जणांच्या हातात कात्र्या दिल्या गेल्या या सोलापूर जिल्ह्यात, आणि आमच्या सोलापूर जिल्ह्याचा विकासाची हाफ चड्डी होऊन बसली आहे. तुमचा जो सुवर्ण काळ होता, तुम्ही दादा, औदुंबरांना, तिकडं परिचारक मालक, आबासाहेब, तो काळ या सोलापूर जिल्ह्यातील जनतेला पुन्हा एकदा बघायचा आहे. बरोबर आहे का? आणि साहेब, मी या ठिकाणी खात्री देतो, पुन्हा हाफचड्डी नाही आता या जिल्ह्याची. व्यासपीठावर जी लोक बसली ती तुमच्या आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा तुमचा बालेकिल्ला करून दाखवू, एवढंच बोलतो आणि माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद.